Jalgaon जिल्ह्यामध्ये आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी शनिवारी पावसाने झोडपलं. एका तासाच्या पावसात राष्ट्रीय महामार्ग जाम झाला. आकाशवाणी चौक जे एक आठवड्यापूर्वी खड्डे भरले तिथे पाणी साठलं गेलं. ज्या रस्त्यांवर 8 दिवसांपूर्वी खड्डे बुजवले होते त्याच रस्त्यावर म्हणजेच नॅशनल हायवेवर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे, परंतु संबंधित विभाग झोपा काढत आहे. या विभागाचे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी हे नालायक असून टक्केवारी घेणारे टक्केवारीचे पुढच्यामुळे हे रस्ते खड्डेमय झालेले आहेत. यावर आमदार देखील तेरी भी चूप मेरी भी चूप, कुणालाही काही सांगू नये. मग यावर पालकमंत्री काय करतायत? डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत असल्याचं बोललं जात आहे. कारण वाहनधारकांचा जीव मुठीत, सर्वसामान्य जळगावकर त्रस्त. राष्ट्रीय महामार्गावर आज एवढ्या मोठ्या प्रमाणात 2 तास रस्त्यावर वाहनांची लाईन लागली. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील चौघही बाजू खड्डेमय झाल्या आहेत. तसेच राष्ट्रीय महामार्गाचे काम कधी पूर्ण होणार, पण रस्त्यावरची टोल वसुली चालूच आहे. वाहनधारक मात्र त्रस्त होत आहेत. यामुळे सर्वसामान्य वाहनधारक व जळगावकर नेत्यांना शिव्या देत आहेत व या विभागाचे बांधकाम विभागाचे भ्रष्ट अधिकारी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवत असल्यामुळे आज जळगावची परिस्थिती जलमय झाली आहे. आज शनिवारी पावसाने दिलेला एका तासाच्या पावसात जळगाव शहरातील गटारी, नाले, रस्त्यावर पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे व अनेक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.